उषा चिलुकुरी व्हॅन्स या अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांच्या पत्नी आहेत. त्यांचं कुटुंब आंध्र प्रदेशातील वडरुली गावातील आहे. त्यांचं कुटुंब 50 वर्षापूर्वी परदेशात स्थायिक झालं होतं. 1986 मध्ये भारतीय स्थलांतरित पालकांच्या घरी जन्मलेल्या उषा यांचं संगोपन सॅन दिएगो येथे झालं आहे. त्या एका प्रसिद्ध अमेरिकन फर्ममध्ये वकील आहेत. त्यांनी येल लॉ स्कूलमध्ये पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी येल लॉ स्कूलमध्ये ज्युरिस्ट डॉक्टरची पदवी देखील मिळवली आहे. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance आणि त्यांच्या पत्नी उषा व्हॅन्स पुढील आठवड्यात भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षाच्या कार्यालयाने ही घोषणा केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार JD Vance 18 April ते 24 एप्रिल दरम्यान इटली आणि भारताचा दौरा करतील. उपराष्ट्राध्यक्ष कार्यालयाने जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष दोन्ही देशांच्या नेत्यांसोबत सामायिक, आर्थिक आणि भूराजकीय प्राधान्यावर चर्चा करतील. JD Vance यांच्या भारत भेटीबाबत उपराष्ट्राध्यक्ष कार्यालयाने म्हटलं आहे की उपराष्ट्राध्यक्ष JD Vance पुढील आठवड्याच्या सुरुवातीला भारतात येतील. उपाध्यक्ष व्हॅन्स त्यांच्या 3 लहान मुलांना म्हणजेच इवान, विवेक आणि मिराबेल यांना भारतात आणू शकतात. नवी दिल्ली व्यतिरिक्त व्हॅन्स कुटुंब जयपूर आणि आग्रा येथे देखील प्रवास करणार आहे. व्हॅन्स पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. व्हॅन्स कुटुंब सांस्कृतिक स्थळांवरील कार्यक्रमांना देखील उपस्थित राहणार आहे. दरम्यान आता उषा व्हॅन्स यांच्या भारताच्या संबंधाबद्दल जाणून घ्यायची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. उषा चिलुकुरी व्हॅन्स या अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांच्या पत्नी आहेत. त्यांचं कुटुंब आंध्र प्रदेशातील वडरुली गावातील आहे. त्यांचं कुटुंब 50 वर्षापूर्वी परदेशात स्थायिक झालं होतं. 1986 मध्ये भारतीय स्थलांतरित पालकांच्या घरी जन्मलेल्या उषा यांचं संगोपन सॅन दिएगो येथे झालं आहे. त्या एका प्रसिद्ध अमेरिकन फर्ममध्ये वकील आहेत. त्यांनी येल लॉ स्कूलमध्ये पदवी प्राप्त केली आहे. त्यांनी येल लॉ स्कूलमध्ये ज्युरिस्ट डॉक्टरची पदवी देखील मिळवली आहे. येल येथे 4 वर्षाचा अभ्यास केल्यानंतर त्यांनी केम्ब्रिज येथे गेट्स फेलो म्हणून आपलं शिक्षण पूर्ण केलं, जिथे त्यांनी डाव्या विचारसरणीच्या आणि उदारमतवादी गटांसोबत काम केलं. 2014 मध्ये त्या नोंदणीकृत डेमोक्रॅट होत्या. कायद्याचा अभ्यास केल्यानंतर उषा यांनी अनेक संघीय न्यायाधीशांसोबत काम केलं आहे. यामध्ये मुख्य न्यायाधीश जॉन रॉबर्ट्स, न्यायाधीश ब्रेट कॅव्हाना आणि न्यायाधीश अमूल थापर यांचा समावेश आहे. त्या 2024 पर्यंत एक लॉ फर्ममध्ये काम करत होत्या. न्यूयॉर्क टाइम्सच्या वृत्तानुसार उषा आणि JD Vance यांची पहिली भेट येल लॉ स्कूलमध्ये झाली आणि 2014 मध्ये केंटकीमध्ये त्यांनी लग्न केलं. उषा आणि JD Vance यांना 3 मुलं आहेत. उषा व्हॅन्स यांनी त्यांच्या पतीच्या कामगिरीत महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. ANI नुसार त्यांनी JD Vance यांना श्वेत अमेरिकन नागरिकांमधील सामाजिक अधोगतीबद्दलचे त्यांचे विचार व्यवस्थापित करण्यास मदत केली.
JD Vance यांच्या सर्वाधिक विक्री होणाऱ्या हिलबिली एलेगी या पुस्तकासाठी उषा यांनी भरपूर मदत केली होती. JD यांनी एल स्पिरिट गाईड या शब्दात उषा यांचं वर्णन केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
Subscribe to Oneindia and never miss an update.